हॅलो फ्रेंड्स, तर तुमचं सगळ्यांचं आणि स्पेशली आमच्या नवीन मैत्रिणींचं स्वागत आहे आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आज एक स्पेशल अशी मस्त आपण खूप छान अशी रेसिपी बनवणार आहोत आणि ती म्हणजे कुठली, तर भरपूर दिवसाच्या ज्या कमेंट्स येत होत्या.
हो
गेल्या महिन्यामध्ये आमच्या आर्यनचा होता बर्थडे आणि आर्यनच्या बर्थडेच्या वेळेस आम्ही बनवले होते डोनट्स आणि केक घरीच. तर बरेच आमच्या गोडताईंचे कमेंट्स आले की ताई इझी डोनट घरी कसे बनवायचे त्याची एकदा रेसिपी शेअर करा.
हो
तर भरपूर दिवसापासून चाललं होतं करायची, तर फायनली आज तो दिवस आलाय, कारण उद्या आमच्या रुद्रचा आहे बर्थडे.
हो
तर मग म्हटलं उद्याचे डोनट आजच बनवून ठेवूयात आणि रेसिपी पण आपल्या मैत्रिणींबरोबर शेअर होईल.
हो कारण की त्याचा खूप हट्ट असतो दरवेळेस, दर बर्थडेला तो काय करतो की म्हणतो की डोनट बनवा आणि माझ्या सगळ्या फ्रेंड्सला डोनटच खाय खाऊ घालणार मी, बाकीचं मला चॉकलेट वगैरे नको. पण त्याचबरोबर सगळे चॉकलेटच आणतात, पण मला मात्र डोनटच पाहिजे. तर मग काही मैत्रिणींचा म्हणजे असा समज आहे की ओव्हनमध्येच डोनट होतात, पण असं काही नाही. बिना ओव्हनचा सुद्धा आपण बिना ईस्ट वापरता घरच्या घरी कसा कसे डोनट बनवायचे तेही म्हणजे बेकरी स्टाईल, तर ते आज आपण पाहणार आहोत.
कारण मार्केटमध्ये घ्यायला जातो त्यावेळेस तो पंधरा ते वीस रुपयाला एक मिळतो आणि घरीच आपण अर्धा किलो मैद्यामध्ये किती सारे डोनट होतात, म्हणजे बिलकुल जास्त खर्च येत नाही. घरातल्या सामानापासूनच आपण डोनट कसे बनवायचे ते पाहूयात. चल चला तर मग आता लेट न करता आपण पाहूयात घरच्या घरी अगदी स्वस्तात मस्त डोनट्स कसे बनवायचे.
आणि मुलंही खूप आवडीने खातात आणि तेही ॲक्युरेट प्रमाणामध्ये.
तर इथं खाली एक मी पातेलं घेतले, ज्याच्यामध्ये आपल्याला पीठ मळायचे ते, आणि चाळण घेतलेली आहे. या चाळणीमध्ये आपल्याला मैदा टाकायचा. त्या वाटीने इथं आपण मैदा घेणार आहोत, त्याच वाटीने आपल्याला साखर सुद्धा घ्यायची. तर मी इथं कप घेतलाय मेजरमेंटचा, तुम्ही वाटी सुद्धा घेऊ शकता, असं नाही की कपच पाहिजे. तर मी दोन वाट्या हा मैदा यामध्ये टाकणार आहे. दोन वाट्या मैद्याला इथं एक वाटी पिठी साखर मी यामध्ये ॲड करणार आहे. तर इथं दोन वाट्या मैदा ॲड करून झालाय. इथं एक वाटी पिठी साखर आहे. घरातलीच पिठी साखर मिक्सरला लावून घेतली तरीही चालेल, सेपरेट आणायची काही गरज नाही. तर त्यानंतर इथे घेतलेलं आहे बेकिंग पावडर, जी केकमध्ये वापरतो ती. तर ही कुठल्याही शॉपमध्ये तुम्हाला तीस ते पस्तीस रुपयाला हा डब्बा मिळून जाईल. तर ही बेकिंग पावडर आपल्याला घ्यायची आहे एक चम्मच, छोटा चम्मच आहे हा. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे बेकिंग सोडा अर्धा चम्मच, चम्मच बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि बेकिंग पावडर एक चम्मच घेतलेला आहे. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोड्यामध्ये कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही, नाहीतर डोनट बिघडण्याची शक्यता असते. बेकिंग पावडर आपल्याला एक चम्मचच घ्यायची आणि बेकिंग सोडा अर्धा चम्मचच घ्यायचा. तर हा छोटा चम्मच आहे, तुम्ही मेजरिंगवाले चम्मचनी मेजर केलं तरीही चालेल. आणि हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचे असे. तर मेजरिंगचे हा जो कप आहे यामध्येच मेजरिंगचे स्पून सुद्धा मिळतात, प्रत्येकाकडे असतातच असं नाही, म्हणून मी वाटीचं सुद्धा प्रमाण सांगितलं. ज्या वाटीने आपण मैदा मोजू त्याच वाटीने साखर मोजायची आणि चमच्याचं सुद्धा तुम्हाला प्रमाण सांगितलंय की एकास अर्ध कसं टाकायचं, कारण प्रत्येकाच्या घर घरामध्ये मेजरिंग कप असतात असं नाही.
व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण सगळं चाळून घ्यायचंय. चाळणं खूप जरुरी आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चार tablespoon refined oil add करायचंय. तुम्ही बटर सुद्धा ॲड करू शकता. तेल टाकल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थित हे मिश्रण सगळं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं, अगदी छान असं. तर इथं तेल अगदी व्यवस्थित मैद्यामध्ये मिक्स झालंय. आणि यानंतर आपल्याला आता दही, दह्यामध्ये याला आपल्याला मस्त असं जसं आपण चपातीला पीठ मळतो तसं मळून घ्यायचंय. तर मी इथं एक कप दही घेतलंय. तर आपण पाहूयात की किती दही लागतं. आपल्याला थोडं थोडं दही यामध्ये ॲड करत कालवत जायचंय. एकखटी एकदम सगळं दही टाकायचं नाही. जसं आपण चपातीला पीठ मळतो ना तसंच मळून घ्यायचं, अगदी हलक्या हाताने आपल्याला मस्त असं डो बनवून घ्यायचा.
हो
तर इथं एक कप मी दही घेतलं होतं, तर सगळं काही लागलं नाही, थोडंसं कमी दही आपल्याला लागलं, म्हणजे पाऊण कप दही असं लागलं यामध्ये.
हो
पाऊण कप
हो आणि एखाद्या वेळेस जर पीठ जर पातळ झालंच तर थोडासा मैदा तुम्ही वापरू शकता.
हा ॲड करू शकता, असं काही एवढं घाबरायचं कारण नाहीये.
घाग हो कारण कारण नाही, कारण की थोडासा मैदा ॲड केला तर काही म्हणजे होत नाही, व्यवस्थित होतात डोनट. आणि तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये जर डोनट करायचे असतील तर आम्ही आत्ता आपण जसं दोन कप मैद्याचे आणि एक कप पिठी साखरेचा जसा घेतला तर तुम्ही त्याचं डबल करू शकता की चार कप मैद्याचे आणि दोन कप पिठी साखरेचे अशा प्रमाणामध्ये.
साखर
आणि दही हो
आणि बेकिंग पावडर आणि बेकिंग सो सोड्याचं सुद्धा प्रमाण वाढवायचं खूप, पण शक्यतो एवढ्या प्रमाणात डबल दोनदा पीठ मळून घेतलेलं चांगलं राहील.
हो
जरी पण जास्त करायचे असतील तरी दोनदा पीठ मळलं तरी बेटर राहील. तर इथं पाहू शकता आपलं छान असं पीठ मळून झालंय डोनटसाठी. आणि याला आता आपल्याला छान असं झाकून ठेवायचं एक तास. एक तास हा डो मस्त असा फर्मनंट म्हणजे फुलून डबल होतो, डबलचा थोडासा कमी म्हणजे फुलतो हा डो. आणि जर वेळ असेल तर एक तास ठेवला तर चांगली गोष्ट आहे, आणि जर वेळ नसेल तर तुम्ही कमीत कमी अर्धा तास ते पंचेचाळीस मिनिटं सुद्धा ठेवू शकता. तर याला आता आपण पाहूयात एक तासानंतर. आता हा डो एक तासानंतर आपण चेक करूयात की किती फुलतो ते.
तर साधारण एक तास कंप्लीट झालाय आपला आणि आता पुढची तयारी आपण करतोय डोनट करायची.
तर आपण प्रथम पाहूयात पीठ कसं आपलं तयार झालंय. तर पाहू शकता छान असं पीठ आपलं मस्त फुललंय, मस्त भिजलंय. याची आता आपण डोनट बनवायला घेणार आहोत. तर मस्त असं पीठ झालंय पहा तुम्ही. याची आता आपल्याला मस्त अशी जाड चपाती लाटून घ्यायची आणि मग त्याचे डोनट बनवायचे. कोरडा मैदा घेतला इथं. तर इथं डोनट बनवण्यासाठी ना कुठल्याही बॉटलचं छोट्या साईजमध्ये झाकण घ्यायचं आपल्याला. तर मी हे तेलाच्या बॉटलचं झाकण होतं ते घेतलंय. आता याची आपल्याला जाडसर पोळी लाटून घ्यायची.
हा अशा टाईपची पोळी लाटून घ्यायची, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, ही एवढा थिकनेस पाहिजे आपल्याला. आणि एक ग्लास घ्यायचा आपल्याला, इथं ग्लास घेतलेला आहे. ग्लासाने सिंपल आपल्याला हा डोनट कट करून घ्यायचा. कट केल्याच्या नंतर जे बॉटलचं झाकण आहे त्याने मध्ये पुन्हा असा राऊंड काढून घ्यायचा. तर इथं आपला डोनट रेडी झालाय. पहा विदाऊट मशीन वगैरे किती छान. याला साईडला प्लेटमध्ये काढायचे आणि अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे डोनट्स बनवून घ्यायचेत. हे हे उरलेलं पीठ पुन्हा मी याचा डोनट बनवून घेणार आहे.
तर इकडं डोनट तयार होतात तोपर्यंत इकडं आपण कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवले. तर आमच्या घरामध्ये पार्टी असो किंवा बर्थडे असो, काहीही असलं तरी पण डोनटच्या आमच्या घरात खूप डिमांड असते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे डोनट, पहिल्यांदा डोनट नंतर केक, पहिले डोनट पाहिजेच पाहिजे. तर त्याच्यामुळं बनव बनवण्याची खूप प्रॅक्टिस झालेली, ताईला फास्ट बनवते ती. आणि
आणि इथंच नाही, सासरीच नाही, माहेरी पण रक्षाबंधनला म्हणा, दिवाळीला म्हणा जायचं असलं की तिकडं सुद्धा भरपूर असे आम्ही डोनट्स बनवून घेऊन जात असतो.
हो
कारण टिकतात पण एक पाच सहा दिवस काहीही होत नाही त्याला, कारण त्याच्यामध्ये आपण यीस्ट वगैरे काही टाकलेलं नाहीये.
हो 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 आणि आपण ट्रॅव्हलिंग जर करत असलो, दुसऱ्या गावाला वगैरे कुठं जायचं असलं तर त्यामध्येही असं बनवून नेण्यासाठी खूप छान आहे.
हा
आणि त्यानंतर अजून एक दिवाळीमध्ये आपण फराळ बनवतो तर सगळं ताट भरलेलं पाहिजे असतं, तर त्याच्यामध्ये पण एक मेनू वेगळा काहीतरी ऍड करायचं म्हटलं तर मग डोनट जर केलं तर मुलं सुद्धा आवडीने खातील आणि मोठे सुद्धा आवडीने खातील.
हे बघा, इतक्या जाडीचा आपल्याला बनवायचा, जास्त पातळी नाही, कारण तो छान दिसला पाहिजे टम फुगून. आणि मी उडीसाला होते ना त्यावेळेस मी म्हणजे आम्ही बाहेर रोड यायचो कारने मुलांना घेऊन, तर हे डोनट वगैरे असे मुलं बाहेरचं खायला म्हणजे सारखं दुसरं वरचं मागायचे जेवणापेक्षा. तर माझे डोनट बनवून ठेवले ना बरेचसे गाडीमध्ये की दोघं पण मस्त असं खायचे, म्हणजे मुलं खायचे ना आम्ही पण खायचो.
टेस्टी बनते मेन म्हणजे एकदा खाल्लं की बार बार खाऊ वाटतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला तुम्हाला पण लक्षात येईल की किती आवडीने खातात, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत. तुम्हाला म्हणजे सगळे घरचे पण डिमांड करायला सुरू होतील की बनवा, पुन्हा पुन्हा बनवा.
आमचे आक्का बाबा सगळे खातात, सगळ्यांना आवडतात.
हो
आणि मार्केटमधल्या डोनटचं काय, ज्यावेळेस ते घरी आणतो आपण त्यावेळेस ते तेवढ्यापुरते छान लागतात त्या दिवसापुरते, नंतर दोन तीन दिवस झाल्याच्या नंतर ते इतके काही खास लागत नाहीत, मऊ पडतात.
हो
तसे हे आहेत ना वरनं क्रंची आणि आतनं सॉफ्ट, अगदी चार ते पाच दिवस राहतात मस्त.
हो.
तर डोनट ठेवायचे कुठं? डोनट तीन ते चार दिवस आरामशीर राहतात, तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता आणि उन्हाळ्याचे दिवस नसतील ना त्यावेळेस बाहेर पण ठेवू शकता. उन्हाळ्याच्या दिवसात काय असतं, जे चॉकलेट आहे ना ते मेल्ट व्हायची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो उन्हाळ्याच्या दिवसात फ्रीजमध्ये ठेवा आणि बाकी थंडी वगैरे असेल त्यावेळेस एका बंद डब्यामध्ये वरती जरी ठेवले तरी पण ते छान राहतात.
तर तुम्ही म्हणता चॉकलेटचा वापर कसा, तर तुम्ही पाहतालच पुढं की कोणत्या टाईपचं चॉकलेट आपल्याला घ्यायचंय आणि कशा पद्धतीने मेल्ट करून ते डोनटवर यूज करायचंय. तर व्हिडिओला शेवटपर्यंत कनेक्ट राहा, जेणेकरून पूर्ण रेसिपी तुम्हाला समजेल.
आणि खूप सोपी पद्धत आहे ही डोनट्स बनवायची, खूप इझी आहे, कुणी पण बनवू शकत असं, इतकं काय हार्ड नाहीये.
हो
आणि सामान पण अगदी घरातलं जे मटेरियल आहे त्यापासूनच बनतात.
हो आणि असं काही चुकल वगैरे असं काही नाही. तुम्हाला स्टार्टिंगला पण सांगितलं, जर पीठ जर पातळ वगैरे जर झालं, कारण दह्यामध्ये पण काही दोन दिवसाचं किंवा तीन दिवसाचं दही असतं, काही वेळेला घट्ट असतं.
दही आंबट नाही घ्यायचं, दही जास्त आंबट नाही.
हो, आणि काही वेळेला कमी म्हणजे पातळ दही असतं, तर त्यामुळे पण पातळ पीठ होऊ शकतं. तर त्याच्यामुळे थोडाफार मैदा इकडं तिकडं झाला तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही.
फक्त बेकिंग पावडर आणि बेकिंग सोड्याच्या प्रमाणाची थोडी काळजी घ्यायची,
हो.
बाकी इतकं काही हे नाही याच्यामध्ये की छोट्या छोट्या टिप्सच फॉलो करायच्या असं काही नाही आहे. खूप छान आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर बघा दहा मिनिटात इतके सारे डोनट बनवून झाले. इथे पण आहे, इथे पण आहे. याला आता मस्त आपण तळून घेणार आहोत आणि नंतर पुढची प्रोसेस करणार आहोत. तर इथं छान असं तेल तापलंय आपलं आणि गॅस मी कमीच ठेवलाय. तर एक एक डोनट आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. अगदी मंद आचेवरती खरपूस आपल्याला हे तळून घ्यायचे. तर खूप पेशन्स ठेवावं लागतात डोनट्स तळायला. टाकल्या टाकल्या लगेच हलवायचं नाही, कारण ते फुटायची शक्यता असते. अशाच प्रकारे सगळे डोनट्स आपल्याला तळून घ्यायचे अगदी छान. टाकल्याच्या नंतर ना एक अर्ध्या ते एक मिनिटामध्ये आपोआप असे फुलून वरती येतात, तोपर्यंत आपल्याला त्याला टच करायचं नाही. आणि जी कढई आपण तळायला घेऊ ना ती अगदी अशी मोठी दाटी कढई पाहिजे, स्पेसियस, म्हणजे डोनटला फुलायला जागा मिळाली पाहिजे. छोटी कढई घ्यायची नाही. आणि जर छोटी कढई असली तर तुम्ही दोन दोन करून सुद्धा तळू शकता. हे पहा आपोआप डोनट्स वरती आले. तर याला काहीही केलं नाही मी, हलवलं वगैरे काही नाही. आता मी याची साईज आता याची पलटणार आहे साईज. पहा किती छान असे स्वतःहून तळल्या जात आहेत, कारण त्याचा शेप सगळ्या साईडने इक्वल आहे. त्यामुळं जर सगळ्या म्हणजे लाटण्यामध्ये आपलं जर कमी जास्त झालं तर मग ते व्यवस्थित असे फुलून वरती येत नाहीत. इथं पहा सगळे डोनट्स आपले फ्राय करून झालेत आणि किती छान असे पहा फुललेत सुद्धा सगळी सगळ्या साईडने. तर याला आता छान असे आपल्याला थंड होऊ द्यायचे आणि नंतर आपल्याला याला बनवायला घ्यायचे. तर एक पण दहा ते पंधरा मिनिटं याला मस्त आपण थंड होऊ देणार आहोत. तोपर्यंत आपण साईडला चॉकलेट ग्रेट करूयात. तर इथे मी चॉकलेट कंपाऊंड घेतलेलं आहे, मोर्डे कंपनीचं डार्क कंपाऊंड. तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता. हे जे आपण केकमध्ये यूज करतो तेच आहे. आणि ज्यांना केक बनवायचं माहिती नाही तर ते कुठल्याही शॉपमध्ये तुम्हाला एकशे पंचवीस रुपयाची प्राइस आहे, एकशे वीस रुपयाला हे बसतं. केकच्या शॉपमध्ये म्हणा किंवा बेकरी मटेरियल जिथे मिळतं तिथे तुम्हाला आरामशीर मिळून जाईल. हे होलसेलने तर पंच्याऐंशी रुपयालाच आहे. तर एक आणलं होतं, त्यामध्ये मी मागच्या वेळेस अर्धा यूज केलं होतं आर्यनच्या बड्डेला, दोन ब्रिक, आणि आता मला वाटतं दोन ब्रिक आहेत त्या की आता यूज होतील. तर तुम्हाला दाखवते मी कसं असतं हे. पहा हे अगदी चॉकलेटसारखं, म्हणजे चॉकलेटच आहे हे थोडक्यात. याला आता आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. अगोदर याला आपल्या आपण ग्रेट करणार आहोत किसनीने, ताकी इझिली ते मेल्ट व्हावं म्हणून, आणि गरम पाण्यामध्ये ठेवून देणार आहोत. मस्त याचा आपल्याला म्हणजे लिक्विड फॉर्म बनवून घ्यायचा या डार्क कंपाऊंडचा.
अशा पद्धतीने आपल्याला चॉकलेट ग्रेट करून घ्यायचे. डायरेक्ट ग्रेटरनी म्हणजे किसनीने डायरेक्ट तुम्ही किसून घेतलं तरीही चालेल, म्हणजे की ते असं करून घेतलं की पटकन मेल्ट होतं. सगळं चॉकलेट किसून झालंय आणि पाणी इकडे गरम करायला ठेवलंय मी. पाणी आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आणि गॅस बंद करून टाकायचा. तर इथं पाणी उकळलंय, आता मी गॅस बंद करते आणि ह्या पाण्यावरती आपल्याला प्लेट ठेवायची आणि प्लेट ठेवल्याच्या नंतर हे चॉकलेट आपल्याला त्यामध्ये ठेवायचं. हे फक्त आपल्याला स्टीमवरती मेल्ट करून घ्यायचंय, कारण जास्त डायरेक्ट गरम पाण्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं तर चॉकलेटचा पुन्हा दगड बनतो. त्याच्यामुळं असं आपल्याला मस्त फक्त स्टीमवरती त्याला मेल्ट करून घ्यायचं.
इथे इथे तुम्ही पाहू शकता बघा, खाली थोडं थोडं चॉकलेट मेल्ट व्हायला लागले. हे बघा,
पहा, वाफेने लगेच मेल्ट होतं ते. त्याला आपल्याला वर खाली करत राहायचंय, असं आपोआप ते सगळं मेल्ट होतं. जर चॉकलेट मेल्ट करताना तुम्हाला असं वाटलं की चॉकलेटचा पुन्हा म्हणजे गोळा होतोय, तर समजायचं की चॉकलेटला म्हणजे जास्त हीट लागलेली आहे, जास्त गरमी लागली, तर तुम्ही ही प्लेट अशी काढून घेऊन खाली सुद्धा मिक्स करू शकता. आता माझं व्यवस्थित आहे त्याच्यामुळे मी काय काढत नाहीये, थोड्याशा गाठी आहेत त्याच्यामुळे मी इथंच त्याला लिक्विड फॉर्ममध्ये बनवून घेते चम्मचने असं. पण कधी कधी काय होतं, एकदम पाणी आणि प्लेट एकदम टच असं कॉन्टॅक्टमध्ये आलं की मग चॉकलेटचा लगेच दगड व्हायला लागतो आणि चॉकलेट काळं पडतं, म्हणजे पुन्हा ते असा गट्टू होतो त्याचा एकदम जाम. त्याच्यामुळे त्याच्यामुळे ना खोलगट पातेलं घ्यायचं आणि वरनं प्लेटमध्ये आपल्याला चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं, म्हणजे पाणी आणि प्लेट टच नाही झाली पाहिजे. थोडक्यात सांगायचं म्हटलं तरी ह्या खूप खूप छोट्या छोट्या टिप्स आहेत चॉकलेट मेल्ट करण्याच्या. बऱ्याचशा मैत्रिणींना प्रॉब्लेम येतो केकमध्ये वगैरे की चॉकलेट व्यवस्थित मेल्ट होत नाही, त्याचा दगड होतो किंवा चॉकलेट जळतं, तर ते याच कारणाने जळतं, जास्त हीट लागली की चॉकलेट जळतं. तर हे पहा किती छान असं मस्त आपलं लिक्विड फॉर्ममध्ये चॉकलेट झालंय, कुठेही जळालेलं वगैरे नाही. तर छान असं चॉकलेट लिक्विड फॉर्ममध्ये अगदी सगळीकडनं मेल्ट झालंय. एक एक डोनट आपल्याला घेऊन व्यवस्थित असं त्यामध्ये डिप करायचा आहे.
आणि डोनट पण मस्तपैकी थंड झालीत.
हे पहा दिसायलाच किती छान दिसतंय आत्ताच. आणि प्लेटमध्ये ठेवू द्यायचा. आणि प्लेटमध्ये ठेवल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग याला जसं पाहिजे तसं तुम्ही डेकोरेट करू शकता. तर इथं मी थोडेसे बॉल्स घेतलेले आहेत कलरफुल, यांनी मी डेकोरेट करणार आहे याला. तर same as it is donuts तुम्ही व्हाईट चॉकलेटमध्ये सुद्धा बनवू शकता. व्हाईट चॉकलेटचे डोनट्स सुद्धा खूप छान लागतात, पण आता माझ्याकडे नव्हतं त्याच्यामुळे मी फक्त डार्कमध्येच केले. तर आणि व्हाईट चॉकलेटनी यावरती डिझाईनसुद्धा तुम्ही करू शकता लायनिंगची, ती सुद्धा खूप दिसायला छान दिसतं. पण आता जसं होतं तसे बनवलेत आम्ही. त्यानंतर ही अशा पद्धतीची चॉकलेटची शेवसुद्धा मिळती, ही सुद्धा टाकली तरी ही चालेल आणखी चॉकलेटी टेस्ट येण्यासाठी.
तर अशाच पद्धतीने आपल्याला आता सगळे डोनट चॉकलेटमध्ये डीप करून रेडी करायचे आहेत.
आणि सपोज करता करता जर चॉकलेट पुन्हा तुमचं घट्ट झालं तर तुम्ही पुन्हा गरम पाण्यावरती ठेवू शकता, पुन्हा ते मेल्ट होईल. असं काही नाहीये की आता चॉकलेट म्हणजे घट्ट झालं आणि आता काय करू. थंडीच्या दिवसात शक्यतो खूप प्रॉब्लेम येतो, चॉकलेट अगदी पटपट असं नाही का घट्ट होतं. तर गरम कोमट पाण्यावरती तुम्ही प्लेट ठेवून दिली आणि मग करत राहिलात तरीही चालतं. तर इथं मस्त आमचे डोनट बनवून झालेत आणि दोन कप मैद्यामध्ये आमचे झाले जवळजवळ पंचवीस डोनट्स. हे डिपेंड करतं आपल्या साईजवर की आपण किती साईजचा बनवतो, पण एक नॉर्मल साईज इतकीच असते, जास्त मोठा सुद्धा बनवला तर तो खावा खाल्ला जात नाही.
हो.
आणि
हो, कारण की आपल्याकडे जे छोटे ग्लास असते त्यांनी जरी बनवला तरीही चालेल, पण छोट्या साईजचा डोनट बघ बनला जाईल.
नाही, मीडियम जो नॉर्मल ग्लास असतो तो आणि नॉर्मल बॉटलचं झाकण.
हो.
तर बघा दोन कप मैदा आणि थोडंसं डार्क चॉकलेट कंपाऊंडमध्ये आपले पंचवीस डोनट झाले तर पंधरा रुपयाला एक डोनट.
हो.
तर विचार करा तुम्ही किती आपले पैसे सेव्हिंग होतात असं जर आपण पार्टी वगैरे असल्यानंतर घरात बनवल्यानंतर.
हो.
आणि एक वेगळी खुशी की आपण हायजेनिक मुलांना आपल्या हाताने स्वतः करून खाऊ घालतोय. बेकरीमध्ये बिलकुल हायजीन नसतं, सगळ्यांनाच माहिती आहे बेकरीमध्ये बेकरी प्रोडक्ट कसे बनवले जातात.
हो.
तर डोनटची रेसिपी ही खूप छान आहे.
तर एक आयडिया अजून एक तुम्हाला सांगायची की तुम्ही घर बसल्या आपल्या ज्या गोड गोड ताई आहेत तर त्या ह्या डोनटचा बिझनेस सुद्धा करू शकतात.
मी स्वतः केलाय, ओडिसामध्ये होते त्यावेळेस मी क्लासेस पण घ्यायचे केकचे, डोनट्सचे आणि चॉकलेटचे सुद्धा, आणि मी सेलिंग सुद्धा केलंय याचं भरपूर असं बनवून, म्हणजे पार्टीजचे वगैरे मी ऑर्डर घेत होते.
हो. हो.
तर भरपूर असे डोनट्स, केक, पुन्हा चॉकलेट याचं भरपूर सेलिंग केलंय मी.
हो, केकचे पण क्लासेस वगैरे घेतलेले आहेत तिन्ही सुद्धा आणि मी सुद्धा. तर क्लासमध्ये पण केकच्या वगैरे म्हणजे नवीन नवीन रेसिपीज शिकून शिकून तर चांगलाच अनुभव आलेला आहे. त्याच्यामुळे मग सगळं काही माहिती डिटेलमध्ये.
आणि केक तर थोडंसं किचकटीत, भांडी वगैरे भरपूर पडतात, पण याला काहीच नाही, आरामशीर तुम्ही म्हणजे घरबसल्या बनवून एखाद्या बेकरीवाल्याशी कॉन्टॅक्ट जर केलं तर तो पंधराला विक, सपोज तो पंधराला विकणार समोर, तर तुम्ही दहा रुपयाला जरी हा डोनट एक त्याला विकला तरी तो आरामशीर घेणार.
हो. हो.
कारण मी स्वतः बेकरीमध्ये पण दिलेले आहेत डोनट्स बरेच दिवसाचे, म्हणजे मी आणि माझ्या दोन फ्रेंड आम्ही मिळून करत होतो.
हो.
तर आमचे जवळजवळ पाचशे पाचशे डोनट एक दिवसाला जात होते बेकरीमध्ये सुद्धा. तर भरपूर चांगला म्हणजे ज्या आपल्या हाऊसवाईफ आहेत त्यांना सुद्धा चांगलं हे म्हणजे काहीतरी घरबसल्या करायची संधी आहे.
हो.
डोनट्स आणि चॉकलेटमध्ये भरपूर इन्कम आहे. चॉकलेटला सुद्धा म्हणजे बनवणं खूप चॉकलेट इझी आहे आणि मटेरियल इतकं काही जास्त लागत नाही. आपलं शंभर ते दोनशे रुपयाच्या मटेरियलमध्ये खूप सारे चॉकलेट्स बनतात आणि त्यालाच आपण व्यवस्थित असं पॅक करून जर सेलिंगला ठेवले किंवा मग एखाद्या दुकानात आपण कॉन्टॅक्ट केलं तर खूप छान असा बिझनेस आहे, खूप छान असं बेनिफिट आहे.
हो.
तिचं शॉप होतं ते म्हणजे तिने माझ्याकडे क्लास केलता, तर तिने सुद्धा हे दुकानात बनवून ठेवले, खेडेगावातच होतं, तिचं बाकीचं काही इतकं सेलिंग होत नव्हतं, पण डोनट्स ज्यावेळेस ठेवायला लागली तर तिला बरेचसे डोनट्स म्हणजे लहान मुलं पंधरा पंधरा रुपयाला बरेचसे असे दुकानातून घेऊन जायला लागले आणि नंतर ते खाल्ले की ऑर्डर सुद्धा तिला भरपूर अशा यायला लागल्या.
हो. हो.
म्हणजे लोकांना एकदा टेस्ट आवडली की लोक आपोआप ऑर्डर देतात. तुम्हाला डोनटच्या बाबतीत सगळ्या म्हणजे माहिती मिळाली असेल. आणि याला आता आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटं फ्रीजमध्ये ठेवायचं, फ्रीजरमध्ये नाही, नाहीतर कमेंट येतील की ताई फ्रीजरमध्ये ठेवायचे का, नाही फ्रीजमध्ये.
हो.
आणि आणखी एक आयडिया सांगते की या त्याच्यात व्हाईट चॉकलेट मिळतं, पुन्हा स्ट्रॉबेरी चॉकलेट मिळतं, मँगो चॉकलेट सुद्धा मिळतं, पायनॅपल मिळतं, पण व्हाईट चॉकलेट आणि डार्क चॉकलेट दोन्हीमध्येच डोनट्स खूप छान होतात.
पायनॅपल सुद्धा मिळतं. हो.
शक्यतो दोन्हींचेच लोक पसंत करतात खायला आणि दोन्हींचेच छान होतात.
हो. हो, फ्लेवरचे काही एवढे जास्त म्हणजे टेस्ट लागत नाही.
हा, व्हाईटचे पण खूप छान लागतात. आणि सपोज व्हाईट आपण डोनट्स केले तर त्यावरती आपण डार्क कंपाऊंडने डिझाईन करू शकतो किंवा मग डार्कचे केले तर व्हाईटने सुद्धा डिझाईन करू शकतो.
हो
आता आमच्याकडे नव्हतं आणि जवळ दुकानही नाही, त्यामुळं डार्कच होतं. तर आम्ही एकाच फ्लेवरचे तुम्हाला बनवून दाखवले. पद्धत सेमच आहे, कुठल्याही फ्लेवरचे बनवायचे म्हटलं तरी एकच प्रोसेस आहे हीच.
हो.
तर हा होता आमचा एक छोटासा व्हिडिओ. डोनटबद्दल काहीही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता, नक्की आन्सर देऊ.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.